जय भीम, जय भारत, जय संविधान. अनुसूचित जाती जमाती OBC या प्रवर्गातील काही नागरिकांनी विविध बँका, पतसंस्था यांच्याकडून राज्य शासनाच्या मान्यतेनं किंवा वैयक्तिकरित्या कर्ज उपलब्ध करून घेतलेत आणि काही ठिकाणी वेळेवरती त्या कर्जदारांनी हप्तेही परत केलेले आहेत. परंतु काही अपवादात्मक व्यक्तीकडून कर्ज पुरवठा वेळेत झाला नसेल हेही गृहीत धरलं तर वावगं ठरणार नाही. परंतु ज्यांचे हप्ते वेळेवर गेलेले नाहीत त्यांच्या घरी जाऊन तुमची भांडी भरावी लागतील. घरातील वृद्ध किंवा महिलांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून, दबावतंत्राचा वापर करून जे बँका किंवा पतसंस्था, फायनान्स ही वसुलीचा नियमबाह्य तगादा लावतात हे चुकीचं आहे. आणि अशा घटना जर घडू लागल्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच या संघटनेच्या माध्यमातून वेळप्रसंगी आंदोलन करावे लागतील. मी या निमित्तानं महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव यांना जाहीर निवेदन करतो की महाराष्ट्र राज्यामध्ये BC, OBC, NT, ST, अल्पसंख्याक आणि गरीब गरजू लोकांनी या बँकांकडून, पतसंस्थांकडून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, छोटे मोठे व्यवसाय उभारण्यासाठी किंबहुना आपल्या असणाऱ्या छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी कर्ज घेतलेले आहेत आणि ते काही अंशी परतफेड केलेली देखील आहेत. परंतु काही अपवादात्मक लोकांच्याकडून हे कर्ज फेड करण्याची राहिली, त्यांना दहशत माजवून, त्यांना दबाव टाकून चुकीच्या पद्धतीनं नियमबाह्य जर वसुली होत असेल तर मी विश्वास मोहिते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच या संघटनेच्या माध्यमातून जशास तसं उत्तर दिलं जाईल. वेळप्रसंगी या वसुली अधिकाऱ्यांना कोंडून मारण्याचा प्रकार हा कर्जदार आणि संघटनेच्या माध्यमातून जर केला तर तो कायदेशीर अडथळा म्हणू देणार नाही. हे घडण्या अगोदरच प्रशासनानं योग्य ती खबर घ्यावी आणि वसुली अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना द्याव्यात. अन्यथा आम्ही गावा कुसाबाहेरची माणसं जेवढी गावा कुसाबाहेर सुरक्षित राहतो तेवढीच गावातल्या लोकांना सुरक्षित ठेवतो. मग आम्ही स्वतःसाठी कोणती पावलं उचलू हे प्रशासनानं समजून घ्यावं. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.